नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तूरच्या बाजारामध्ये मोठी चढउतार आली आहे. अमरावती तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, जालना तूर बाजारभाव, लातूर तूर बाजारभाव, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी घेऊन आलो. गेल्या काही दिवसामध्ये जो सरासरी बाजारभाव साठ पासष्ट रुपये ऑक्टोबरपर्यंत होता, आता नोव्हेंबर महिन्यामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. तुरीला आता समितीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला. हिंगणघाट या ठिकाणी सात हजार चारशे रुपये सरासरी दर जो साठ पासष्ट रुपये होता, आता पासष्ट सत्तरच्या पुढे जाऊन बहात्तर त्र्याहत्तर रुपये. लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, काटोल असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता आपल्याला बाजारभावामध्ये अपडेट पाहायला मिळतं. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झालेलं आहे आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे की महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुरीला आता चांगली मागण्या मिळण्यास सुरुवात झाली आहे. नवीन सीझन चालू होत आहे, व्यापारी वर्ग खरेदी करीत आहे. अशा परिस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण यावर्षी तुरीचा शॉर्टेज जवळजवळ तीस ते चाळीस टक्के एकूण क्षेत्रफळावरती नुकसानमुळे तुरीचा आपल्याला शॉर्टेज पाहायला मिळणार. चला तर जाणून घेऊया आजचा तुरीचा latest market rate. Hinganghat market बाराशे दोन क्विंटल आवकले सहाशे सहा हजार ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सरासरी दर साठ रुपये ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. अकोला मार्केटमध्ये सातशे साठ क्विंटल आवकले सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर पासष्ट ते बहात्तर पॉईंट सहा रुपये अकोला या ठिकाणचा तूर मार्केट. लातूर तूर मार्केटमध्ये सातशे सत्तर क्विंटल आवकले सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसत्तर ते त्र्याहत्तर रुपयापर्यंतचा लातूर या ठिकाणचा तूर मार्केट. अमरावती तूर मार्केट एक हजार नव्वद क्विंटल अवकले सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर सदुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट दर्यापूर मार्केट सहाशे क्विंटल अवकले सहा हजार चारशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर मार्केटमध्ये सरासरी दर चौसष्ट ते एकाहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव आहे. जालना मार्केट तीनशे पाच क्विंटल अवकले सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना शहरामध्ये सरासरी दर साठ ते बहात्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. भोकर तूर मार्केट सहा हजार तीनशे, सिरसोळ सात हजार रुपये, गंगापूर सात दोनशे रुपये, लातूर सात तीनशे रुपये, अकोला सात दोनशे पन्नास, अमरावती सात दोनशे रुपये, हिंगणघाट सात हजार चारशे रुपये, मेहकरमध्ये सहा हजार चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. जालना सात हजार, दर्यापूर सात शंभर. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात आता तुरीचा बाजारभाव अपडेट व्हायला सुरुवात झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.